केदारलाल अनुप अनुपचा एक फॅन आहे, मोठ्यानं सत्ता आवाज काढला केदारलाल म्हणून. कुठेही कबड्डी असू द्या त्या ठिकाणी अनुप मात्र उपस्थित असणार. असाच हा केदारलाल पुन्हा एकदा आताच म्हटलं होतं रायगड जिल्ह्याचा पहिला प्रो कबड्डी स्टार म्हणून खऱ्या अर्थानं सन्मान मिळवलेला केदारलाल पांडवादेवी रायवाडी संघाचा एक उंच भराव, उत्तम आणि आखीव आणि रेखीव अशी शरीरयष्टी ज्यानं धारण केली असा अंकुर घरत आपण या प्लीज, कारण आपल्याला पंचक्रोशी आणि महिला कबड्डी यांचा देखील या ठिकाणी आपल्याला लॉट्स करायचा आहे. कारण जवळपास आपण पाहतोय क्वार्टर फायनलचे सामने आहेत. मैदान क्रमांक एक, मैदान क्रमांक तीन साठी चला ना, आपण का वाट पाहताय? मैदान क्रमांक तीन साठी चला. ओंकार वेशी वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे मैदान क्रमांक तीन साठी, एक साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल मरीदेवी धेरंड वर्सेस गणेश क्लब उरण मैदान क्रमांक एक साठी आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक तीन कडे आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे. ओंकार वेशवी चौंडेश्वरी कडसुरे.
विजय मात्र विजय मात्र क्रीडांगण क्रमांक एक वरची लढत आपण बघतोय. रायवाडी संघाने या तीन गुणाने सुरुवात केलेली आहे, परंतु खारीकवाडा ज्याचे प्रेक्षक आज बराचसे सपोर्ट घेऊन आहेत. संपूर्ण जर आपण बघितलं तर दोन गॅलरीमध्ये खारीकवाडाचे प्रेक्षक आहेत, त्यांनी सपोर्ट केला खारीकवाडा या संघाला. अर्थात मानगाव मुरुडमधून हा संघ आहे. मानगावच्या अगदी जवळ हा खारीकवाडा हा जो गाव आहे तिथला हा संघ आहे. म्हणजेच एकाच रस्त्याने जर आपण मुरुडला जात असाल तर एकाच रस्त्याने जाताना हे दोन्ही संघ आपल्याला या ठिकाणी भेटेल. अर्थात पांडवादेवी रायवाडी अगदी खाडीच्या बाजूला गाव, खाडीच्या किनारीवरती आणि समुद्राच्या किनाऱ्यावरती असलेलं गाव आणि त्या गावामधला हा संघ म्हणजेच पांडवादेवी रायवाडी, एक बलाढ्य आणि बलवान संघ. अर्थात खाडीच्या बाजूला असणाऱ्या गावामधले जे खेळाडू आहेत त्यांच्याकडे जी ताकद असते, त्यांच्याकडे चिकाटी असते आणि ती चिकाटी आज आपल्या कबड्डीच्या क्षेत्रामध्ये बघायला मिळतोय.
नक्कीच सर, आपण पाहतोय मैदान क्रमांक दोन साठी देखील त्या ठिकाणी सुरू असलेला सामना शिवाई बांधण वर्सेस बजरंग रोहा, अलिबाग वर्सेस रोहा अशा दोन तालुक्यातील संघ अर्थात जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असल्या कारणानं रायगड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून अनेक नामांकित संघ मात्र या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतो प्रशांत जाधव एक आक्रमक चढाई करणारा खेळाडू आपल्या पायाची चलाखी पाहता या ठिकाणी संघ खेळाडू घेणार कुठे या ठिकाणी. अर्थातच अगोदरच म्हटलं होतं प्रयत्नांती परमेश्वर, जर प्रयत्न प्रामाणिक असतील तर यश.
तीन एक अशा फरकाने सामना सुरू आहे. केदारलालची रीड, प्रशांत जाधव कोर्टच्या बाहेर आणि त्याच वेळेला पाचच्या डिफेन्समध्ये खारीकपाडाच्या प्रांगणामध्ये कोर्टवरती केदारराव रिक्त हाताने संयमी रेड करून परततोय. तीन एक अशा फरकाने सामना सुरू झालेला आहे.
नयन पाटील आपण या प्लीज. नयन पाटील
सामना अगदी मस्त राहील, कारण दोन्ही बाजूला सपोर्टर जर पाहिले तर भरपूर असे सपोर्टर आहेत. पांडवादेवी रायवाडी अख्ख्या रायगडमध्ये ज्या संघाला सपोर्ट करणारे सपोर्टर आहेत आणि खारीकपाडा या गावाचे सपोर्टर बरेचसे इथे आले. जबरदस्त पुश संकेत बांधकर, जबरदस्त लाजवाब. त्याला सपोर्ट करतोय आपण. दोन नंबरची जर्सी प्रदान केलेला हा सपोर्टर आला आणि त्या माध्यमातून एक जबरदस्त डॅश आपण इकडे बघितला. प्रशांत जाधव जाधव पुन्हा एकदा नवसंजीवनी घेत होतोय, नवजीवन घेऊन येतोय प्रशांत जाधव. प्रशांत जाधवची ही तिसरी रेड, पहिल्या रेडवरती पॉईंट, दुसऱ्या रेडवरती बाद झाला होता आणि तिसरी रेड अगदी संयमी करताना आपण प्रशांत जाधवला बघतोय. रेडचा बादशाह, पॉईंटचा किंग प्रशांत जाधव. रायवाडी संघाचा रिक्त हाताने परतलाय, खाली हात परततोय. त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी वादल संघाचा रायडर आता प्रांगणामध्ये आहे. संयमी सुरुवात करतोय. दहा नंबर जर्सी परिधान केलेला प्रीतमची रेड रिक्त हाताने परतला, त्याला प्रत्युत्तर असेल प्रशांत जाधवचा. रायवाडी संघाचा प्रशांत जाधव चारच्या डिफेन्स मध्ये कोणच ऑफ आहे. Prashant Jadhav right to left advance tackle करण्याचा प्रयत्न इथे फसला आहे वादलचा, अर्थात वादल संघाचा जो डिफेंडर्स होता या ठिकाणी दहा नंबरची जर्सी परिधान केलेला प्रीतम ऍडव्हान्स टॅकलसाठी गेला होता आणि आवश्यकता नव्हती त्या ठिकाणी, परंतु प्रशांत जाधव सारख्या एक जबरदस्त रायडरला ऍडव्हान्स अगदी मिडल लाईन वरती पकड होणे शक्य नाही आहे. गुणफलक पाच एकने चार गुणांच्या आघाडी. सुंदर टोटलचा प्रयत्न, विराज राणेचा बघा जबरदस्त ब्लॉक. बारा नंबरची जर्सी परिधान केलेला विराज राणे ब्लॉक करतोय. अप्रतिम तारीफ तारीफ. क्षणाचा ही विलंब न लावता काय डिफेन्स केलाय, अप्रतिम डिफेन्स. गुणफलक आपण पाहिला तर सहा एक. आता मात्र खारीकवाडाचे प्रेक्षक थोडेसे शांत दिसतात, कारण एक सहा अशा गुणफलकाने मॅच रायवाडीच्या दिशेने आहे. पहिल्या हाफमध्ये इथे संकेत वानकरच्या संघाने खूप चांगली कामगिरी केलेली आहे. विराज, संकेत, केदार लाल, प्रशांत जाधव असे खेळाडू आज या संघामध्ये संपूर्ण ताकद आज आणलेली आहे ती रायवाडी संघाने.
हे रोडर आहेत ना, पुढे जाताना आहेत समोर आल्यावर.
क्रीडांगण क्रमांक दोन वरती आपण जाणार आहोत. क्रीडांगण क्रमांक दोन वरती चालू सामना मॅच मध्ये आतापर्यंत चार रेड दोन पॉईंट प्रशांत जाधवचे. सात एक अशा फरकाने मॅच. सहा नंबरची जर्सी प्रदान केलेला दीपेश रेड वरती येतोय. Deepesh right to left raid करतोय.
अगदी आउट झालाय. दहा दोन अशा फरकाने ऑल आउट आपण बघतोय. पहिला ऑल आउट दिलाय तो वादल खारीकपाडा या संघावरती. केदारलाल रेडवरती. केदारलालचे हे दुसरे रेड आतापर्यंत पॉईंटच्या प्रतीक्षेत केदारलाल. क्रीडांगण क्रमांक दोन वरती आपण बघतोय चार तीन असा फरक. रोहा संघाने या ठिकाणी आगेकूच केलेली आहे ती बांधण संघाच्या विरुद्ध. बांधण विरुद्ध रोहा, जय हन जय बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधण हा सामना क्रीडांगण क्रमांक दोन वरती अगदी रंगतदार स्थितीमध्ये आहे. बोनस मारण्याचा प्रयत्न होता परंतु यशस्वी होत नाही आहे आणि ते रिव्ह्यू घेतलेला आहे.
आदरणीय दिलीप शेठ भोईर, विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे, कारण पंचक्रोशी कबड्डी स्पर्धा आपण भाग्यपत्रिका तयार करतोय. सेमीफायनलमधील संघांमध्ये या ठिकाणी आपण चिठ्ठी पद्धतीने हा खेळ करणार आहोत. तर महिला कबड्डी भाग्यपत्रिका लगेच आपण या ठिकाणी तयार करणार आहोत.
चला क्रीडांगण क्रमांक तीन वरती ओंकार वेशवी सोंडेश्वरी कडसुळे. आपण क्रीडांगण क्रमांक तीन वरती लाईनअप अजून सुद्धा केलेलं नाही आहे. बघा बरं. चला ओंकार वेशवी सोंडेश्वरी कडसुळे हा संघ उपस्थित होतोय.
ओंकार विश्व चला
आपण चला विना विलंब यायचा आहे, कुठेही थांबू नका, आपण या.
मित्रांनो, तो ग्राउंड रिकामा आहे. मैदान क्रमांक तीन त्या ठिकाणी आपल्याला खेळायचा आहे. ओंकार विश्वी, बरोबर. ओंकार विश्वी आपण या लवकर. त्या ठिकाणी राईट साईडला चौंडेश्वरी कडसुरे हा संघ उपस्थित झालेला आहे. लेफ्ट साईडला आपण या. ओंकार वेशवी,
बजरंग रोहा. चला ओंकार वेशवी, आपण आतापर्यंत अजिबात वेळ लावला नव्हता, परंतु या मॅच मध्ये आपण थोडासा वेळ घेतलेला आहे. परंतु चला या लवकर, चला लवकर. ओंकार वेशवी
वेशवी संघ या ना.
आलेला आहे. धन्यवाद. ओंकार वेशवी संघ उपस्थित होतोय. आपण वाट मोकळी करायची आहे. त्या ठिकाणी प्रतिनिधी क्रीडांगण क्रमांक दोन वरती जे प्रतिनिधी आहेत त्यांनाही वाट मोकळी करून घ्यायची आहे तिकडे. इथे सुद्धा हे प्रतिनिधी आहेत. चला इथे इथे प्रेक्षक थोडीशी वाट द्यायची आहे. आपण करतोय डीजे संघ उपस्थित होत आहे. क्रीडांगण क्रमांक तीन वरती सोंडेश्वरी कडसुरे welcome. आणि त्यांच्याशी पंगा घ्यायला येतोय अलिबाग तालुक्यामधला गेम चेंजर ओंकार वेशवी welcome.
साठी धैरण वर्सेस गणेश क्लब उरण आपल्यासाठी दुसरा कॉल. आपण मैदानावर येऊन थांबायचं आहे. जे इथे आमची प्रवेशिका आहे, प्रवेशद्वार आहे, त्या ठिकाणी येऊन आपण थांबायचं आहे. धैरण गणेश क्लब उरण आपल्याला मैदान क्रमांक एक साठी खेळायचं आहे.
सामना थांबलेला आपण बघतोय, जेथे खारीकवाडा विरुद्ध रायवाडी हा सामना बारा दोन अशा फरकाने पहिल्या हाफमध्ये लीड पाहतो तो म्हणजेच पांडवादेवी रायवाडी या संघाकडे. परंतु सेकंड हाफमध्ये थोडीशी मेहनत घ्यावी लागेल ती खारीकवाडा या संघाला, कारण त्यांच्या बाजूला सपोर्टर खूप आहेत, पाठिंबा देणारे सपोर्टर खूप आहेत आणि त्याचबरोबर आपला खेळ उंचावा लागेल तो खारीकवाडा या संघाला. दोन वरती चालू सामना आपण दोन वरती सुरू आहे. तीन वरचा मॅच सुरू होतोय, जिथे अलिबाग तालुक्यामधला ओमकार वेशवी मिडलाईन कर्जत या संघावरती मात करून चमत्कार घडवला होता आणि आता मात्र प्रतिस्पर्धी आणखीन एक तगडा.
नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे जवळजवळ सव्वा पाच वाजले आणि कालच्या दोन दिवसांच्या मंथनानंतर पंचक्रोशी गटाचे चार बक्षीस पात्र संघ आहेत ते आपल्या या बॉक्समध्ये त्यांच्या नावाच्या चिठ्ठीसह आपण टाकलेले आहेत. सेमीफायनलच्या मॅचेस आता आपल्या समोर येणार आहेत पंचक्रोशी गटासाठी. सर्वांची उत्कंठा त्या ठिकाणी शिजलेली आहे. पहिला सामना असेल, तत्पूर्वी टीम अनाऊन्स करतो. पंचक्रोशी गटासाठी क्वालिफायर झालेल्या चार टीम्स आहेत. नांदाईदेवी नांदाईपाडा, नागेश्वर आवाज, जय हनुमान वाघोडे आणि गावदेवी वावे असे चार संघ या ठिकाणी सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. आणि आता पाहायचं आहे पहिली सेमीफायनल कोणत्या दोन संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. First match, first semifinal of the tournament. Gavdevi Wave विरुद्ध नांदाई देवी नांदाईचा पाडा. आणि दुसरी सेमीफायनल असेल जय हनुमान वाघोडे विरुद्ध नागेश्वर आवाज. चारही संघांनी जय्यत तयारी ठेवायची आहे मित्रांनो. पाडा विरुद्ध वावे आणि मैदान क्रमांक दोन साठी जय हनुमान वाघोडे विरुद्ध नागेश्वर आवाज. चारही संघांना पहिला पुकार आहे, आपले संघ त्या ठिकाणी जय्यत तयारी ठेवायचे आहे. महिला गटाची भाग्यपत्रिका सेमीफायनल्स.
दोन दिवस चाललेल्या या भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतोय अनेक खेळाडूंची मेहनत पणाला लागलेली आहे. कारण गेले तीन वर्ष आपण पाहतोय आदरणीय खेमन शेठ यांच्या माध्यमातून ही स्पर्धा, या स्पर्धेची एक वेगळी छाप रायगड जिल्हा नव्हे तर अखंड महाराष्ट्रात किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण देशात पसरलेली आहे. आणि या स्पर्धेच्या चषकावर आपल्या संघाचं नाव एक वर्ष तरी कोरावं या अपेक्षेने अनेक खेळाडू आपलं सर्वस्व या ठिकाणी पणाला लावताना दिसत आहेत. महिला गटाचे खेळाडू सुद्धा अत्यंत जोमात महिला गटाच्या समोर येत आहेत. पहिली मॅच आहे टाकादेवी स्पोर्ट्स क्लब मांडवा विरुद्ध ओंकार वेशवी. आपले दोन्ही संघ जय्यत तयारी ठेवायचे आहे. फर्स्ट सेमीफायनल आहे टाकादेवी मांडवा विरुद्ध ओंकार वेशवी आणि दुसरी सेमीफायनल अर्थात दत्तात्रय स्पोर्ट्स क्लब पनवेल आणि कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल. अर्थातच एका तालुक्यातील तर एका शहरातील दोन संघ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. Semifinal number two Dattatray sports Panvel विरुद्ध कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल या दोन संघांच्या माध्यमातून आपल्याला मैदानावर पाहायला मिळेल. पंचक्रोशी गटासाठी पहिला पुकार आहे गावदेवी वावे विरुद्ध नांदेदेवी नांदेचा पाडा आणि जय हनुमान वाघोडे विरुद्ध नागेश्वर आवाज. चारही संघांनी जय्यत तयारीत संघ ठेवायचे. कोणत्याही क्षणी आपल्याला पुकार पडेल, आपल्याला मैदानावर यावं लागेल. मैदान क्रमांक दोन साठी जय हनुमान वाघोडे विरुद्ध नागेश्वर आवाज, मैदान क्रमांक एक साठी गावदेवी वावे विरुद्ध नांदेदेवी नांदेचा पाडा. महिला गटामध्ये टाकादेवी स्पोर्ट्स मांडवा विरुद्ध ओंकार वेशवी, कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध दत्तात्रय क्रीडा मंडळ दत्तात्रय स्पोर्ट्स क्लब पनवेल.
धन्यवाद सर.
धन्यवाद. जल्लोष तिकडे आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती जल्लोष पहा. तेरा नऊ अशा फरकाने मॅच आहे, जेथे रोहा संघाच्या विरुद्ध शिवाई बांधण हा संघ बॅकफुटवरती होता. सुपर रेड झाली होती तिथे. सुपर रेडच्या माध्यमातून गुणफलक आपण पाहतोय बारा तेरा अशा फरकाने बांधण संघाने आगेकूच केले, कमबॅक केलंय. बारा तेरा, रोहा तेरा गुणांवरती, बारा वरती आहे तो म्हणजे शिवाई बांधण. काय मॅच आहे, जबरदस्त मॅच, अप्रतिम मॅच. क्रीडांगण क्रमांक दोन वरती. क्रीडांगण क्रमांक तीन वरती आपण मॅच बघत आहात, त्यामध्ये पाच चार अशा प्रकारे मॅच सुरू आहे. कडसुरे विरुद्ध वेशवी, कडसुरे पाच गुणांवरती तर वेशवी चार गुणांवरती असा हा मॅच क्रीडांगण क्रमांक तीन वरती आहे. क्रीडांगण क्रमांक एक वरती आपण जर पाहिला तर रायवाडी या संघाने एकतर्फी विजयाच्या दिशेला आगेकूच केलेली आहे. वीस तीन अशा प्रकारे रायवाडी संघ आघाडीवरती पाहतोय. एक जबरदस्त विजय रायवाडी संघ या ठिकाणी मिळवेल यात तीळ मात्र शंका नाही आहे. सेकंड हाफचे काही मिनिटे शिल्लक असताना बऱ्याचसा आघाडीवरती जवळजवळ सतरा गुणांची आघाडी आहे.
मैदान क्रमांक दोन वर आपण सामना पाहतोय. कोल्ड माइंडेड राकेश गायकवाड विरुद्ध शिवाई बांधण असा सामना त्या ठिकाणी रंगला आहे. निश्चितच राकेश गायकवाडची स्ट्रेंथ पाहिली तर सिंगल रायडरचा गेम आहे आणि त्याचं क्षेत्ररक्षण जे आहे ते तितकंच नेत्रदीपक क्षेत्ररक्षण आपण यापूर्वीच्या सामन्यांमध्ये पाहिलं. गुणांकन जर पाहिलं तर बारा तेरा असा क्लोज कॉल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. शिवाई बांधण हा संघ देखील तितक्याच ताकदीचा संघ आपल्याला समोर पाहायला मिळतोय. राकेश गायकवाड आणि त्याचे सहकारी देखील शांत डोक्याने त्या ठिकाणी खेळ करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. पाहायचा आहे द्वंद्व कशा पद्धतीने रंगतंय. मैदान क्रमांक तीन वर त्या ठिकाणी ओंकार वेशवी विरुद्ध कडसुरे असा सामना रंगलाय. निश्चितच या स्पर्धेच्या निमित्तानं पहिल्या फेरीपासून रंगले.
चला मैदान क्रमांक एक साठी चला मैदान क्रमांक एक साठी मरीदेवी धेरंड गणेश क्लब उरण, मरीदेवी धेरंड गणेश क्लब.
क्रीडांगण क्रमांक एक चा ताबा घ्यायचा, मॅचला सुरुवात करायची आहे. Big match big fight. Maridevi Dherand विरुद्ध गणेश क्लब उरण असा मॅच आपण बघणार आहोत. अर्थात मयूर कदम विरुद्ध ऋतिक पाटील अशी मॅच आपल्याला जवळजवळ रंगती बघायला मिळेल. अत्यंत जबरदस्त मॅच. शुभम म्हात्रे सुद्धा या मॅच मध्ये आपल्याला बघायला मिळतोय. शुभम म्हात्रे अलिबाग रेवस पंचकृषीमधून खेळणारा जर्सी नंबर पाच आपण बघतोय.
संजय सर फक्त एकदा, संजय सर वाघोडे वर्सेस नागेश्वर आवास आपण तयार राहा.
चला, क्रीडांगण क्रमांक एक वरचा क्वार्टर फायनलचा अंतिम सामना सुरू होतोय. पहिला सेमीफायनल मध्ये प्रवेश करणारा संघ पांडवादेवी रायवाडी. दोन हजार चोवीसच्या साई क्रीडा मंडळ साई महिला मंडळ स्पर्धेमध्ये पांडवादेवी रायवाडी या संघाने टॉप फोर मध्ये प्रवेश केलेला आहे. जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमधून पांडवादेवी रायवाडी हा संघ टॉप फोर मध्ये प्रवेश करतोय, सेमीफायनल मध्ये प्रवेश करतोय. क्रीडांगण क्रमांक दोन वरती अटीतटीची लढत, जय बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधण. सोळा पंधरा अशा फरकाने मॅच अगदी रंगतदार स्थितीमध्ये बघायला मिळतोय. राजची रेड, जर्सी नंबर दोन राज रेड वरती आहे. सहा सातचं डिफेन्स, फुल बोनस ऑन आहे आणि राज रेड वरती पंधरा सोळा अशा फरकाने येथे शिवाई बांधण या संघाने बघा कमबॅक केलंय. जेथे रोहा संघ आगेकूच करत होता, पहिल्या हाफमध्ये रोहा संघाने आघाडी प्राप्त केली होती आणि बांधण हा मात्र पिछाडीवरती होता, परंतु आता या क्षणाला एक गुणाच्या आघाडीवरती शिवाई बांधण हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. जेथे ऑफलाईन वरती क्रॉस करून रोहा संघाचा रायडर परतलाय.
केला जाणार आहे.
बाजी रेड वरती, बाजीची पहिली रेड, हँड टच करण्याचा प्रयत्न होता. सातचं डिफेन्स, सातच्या डिफेन्स मध्ये बाजी मात्र रिक्त हाताने परतलाय.
नितेश अष्टमकर सर प्लीज, एक सन्मान आहे आदरणीय पोलीस पाटील.
पहिली रेड मयूर कदम, या मॅच मधली पहिली रेड क्वार्टर फायनल मध्ये मयूर कदम रेड करतोय. सातच्या डिफेन्स मध्ये राईट डीप मध्ये रेड, अँकल होल्ड फसलाय. लेफ्ट कॉर्नर वरचा डिफेंडर सात नंबरची जर्सी परिधान केलेला, अर्थात आपण बघतोय तो म्हणजेच दीपक कासारचा यावेळेस अँकल होल्ड फसलाय आणि त्याच वेळेला मयूर कदमने या मॅच मध्ये पहिला पॉइंट प्राप्त करून आपला गुणाचं खातं खोललेला आपण बघतोय.
या ठिकाणी आदरणीय छोटा शेठ आपणास विनंती असेल, संकेतजी कोतवाल पोलीस पाटील यांना सन्मानित करायचं आहे. धन्यवाद. अष्टमकर सर अजून एक.
डिफेन्स डिफेन्स सुद्धा बघा या ठिकाणी जबरदस्त डिफेन्स आणि पहिल्याच रेड वरती ऋतिक पाटीलला इथे बाद केलाय. रेडचा बादशाह वेगा.